नाही, पाच वर्ष अनुभव तुम्हाला.
विरोधी पक्ष नेत्याची सही
नीटच केलं आम्ही.
नीटच केलं, घरचेच घेतले.
मला
नीटच केलं, फक्त घरचेच घेतले, बाकीचे सगळे गावातले अठ्ठावन्न मधले सगळे गेले, फक्त घरचेच घेतले.
संपतात.
मग आम्हाला बी द्यायचं ना त्याच्यात, आम्हाला बी द्यायचं. तुम्ही तर
लय उशीर आला काही कळालंच नाही.
काय जास्त घाटायला ह्याला हे होता ना घरचा.
दिले ना त्यांनी नावं. सिरियल प्रमाणे त्यांनी नावं दिले, नावं दिले त्यांनी, सिरियल प्रमाणे नावं दिले.
कॅमेरा आणावा लागेल होता शूटिंगला.
कमाई हाणायला बरं का?
कमाई कमाई.
नाही, ही फक्त आपल्याला दाखवायसाठी, ही आपल्या कामाचं आहे, माहित नाही कारण मला बी बोला येतं नाही.
त्याच्या आधी तुम्हाला
काय
विषय पुढे काय व्हायला लागली?
निर्णय झाला नाही तर तुम्ही
आता शिक्षण सरपंच झालं नाही तर लगेच काहीतरी लावला का तो पैसे घेतले आमच्यापासून, संडास बाथरूम सगळं घरा- घरा- घरात आलं नाही. कशाबद्दल असं केलं पहिलं?
राशनचा काय विषय पण?
आता एक चार दिवस जर आलं म्हणून काय झालं?
पाठी काय दहा आहे ते काढा बरं बाजूला. हे कोणा कोणाचे घ्यायचे सांग बाबा.
किती जणांचे पैसे घेतले?
अकरा घर
गरीबाचं का बा अगोदर बोला.
तुम्हाला गरज आहे.
तुमचं तुम्ही गिळू देत नव्हता आम्ही आता.
देऊन टाका ही पाच सहा काय
हा.
नाही नाही नाही
ही केलेला दिलेला असताना इथे दाखवायचं.
गरीबाचं बोला. मिटिंगची घेतली.
बाकीचे विषय होते ना.
हा, बाकीचे विषय होऊ दे आता. तुमचं झालं. हा.
बाकीचे आहेत का ना तुमचा गवर मग प्रश्न मांडला.
बाबा,
एक एक मुद्दा होऊ द्या, एक एक सायलेंट व्हा सगळेजण शांत बसा.
गरीबाचं का आहे ती बघा अगोदर.
हा बोला विषय बोला. हा चला एक एक जण बोला, एक एक बोला.
ही लाभार्थी आहेत सगळे. आपण सगळ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. प्रत्येक घरातून एखादा आपण माणूस घेतलं होतं, सुनीता काकूला घेतलं होतं, किंवा ह्यांच्यातून नाही पांडुनाला घेतलं होतं, इकडून नाही. असं नाही की आपण एकाच क्रायटेरियावर जाऊ शकतो. तर आपण हे बारा नावं अकरा नावं जे सुचवले होते ते आज मी परत या ग्रामसभेला विनंती करतो की आपणास ते नावं मान्य आहेत का हे सांगावं.
सुनीता शिवलिंग गुजर, शोभा सिद्धेश्वर भुसारी, उषा बालासाहेब आंबुरे, सरोजा बाळासाहेब गुजर, सुलोचना वैजनाथ भोसले व जगन्नाथ मल्लिकार्जुन विभूते, रामरतन उत्तरेश्वर गुजर, श्याम भगवान राऊत, पांडुरंग जगन्नाथ गुजर, रेवण सिद्ध सूर्यकांत गुजर, उमेश सुधीर गुजर. आपल्याला मान्य आहेत का हे तुम्ही सांगा.
विधवाला पहिल्यांदा प्राधान्य द्या, अपंगाला पहिल्यांदा प्राधान्य द्या, कोणी बी असो.
ज्याला मान्य आहे
ज्याला मान्य आहे त्यांनी वर हात करा.
कोणी असो नियमाने घ्या. महिला अगोदर घ्या.
ज्याला मान्य आहे त्यांनी हातावरती करा. मान्य का?
टोटल
आणि आता जाहीर करतो, ग्रामसभेने सर्वांच्या संमतीनं ही यादी फायनल केलेली आहे.
ऑब्जेक्शन
ऑब्जेक्शन आहे यादीला, ऑब्जेक्शन आहे साहेब आमचं. फायनल नाही यादी, यादी फायनल नाही साहेब.
लेखी द्या.
हा, टोटल महिलाने
पहिले महिला विधवा आणि अपंगाला घ्या, कोणाच्याला बाकीचे घ्या.
नियमानुसार घ्या.
ही यादी फायनल नाही, या यादीला आमचं ऑब्जेक्शन आहे.
लेखी द्या.
या क्रायटेरियाला बंधन नसल्यामुळे आमची मागणी की टप्प्याटप्प्याला चार चार दोन दोन घ्या.
लेखी द्या, ऑब्जेक्शन लेखी द्या. शासनाकडे घेऊन जाऊ, तुमची यादी शासनाला विनंती करू. हे खूप गरजेचे लाभार्थी आवश्यक आहे, आत्ताच्या आत्ता द्या.
क्रायटेरिया नाही. जरूर घ्या. तीन चार चार घ्या.
हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आपण ज्यांना मान्य नाही
महिला चार घ्या.
बरोबर का नाही?
कुणाला विचारलं?
फोन करा लवकर.
तुमच्यासारखा लपंग काम केलं नाही. एकही माणूस आला नाही माझ्या कार्यकर्ता, असा एकही माणूस नाराज होणार नाही. तुम्ही काय सांगायला पहिली यादी करता
तू नव्हतं का विचारलं त्याला?
पण आम्ही तुमच्यावर आलो नव्हतात,
तुम्ही ही यादी कॅन्सल करायची विषय ते नाही. हे ग्रामसभेत घेतलेली नाही, मासिक सभेत आहे. मासिक सभेत अजिबात नाही. आज
नाही नाही, ह्याला ऑब्जेक्शन आहे, ही यादी नाही जाईल.
अगोदर दिलेली यादी आणा. आणि मग अगोदर यादी आणलेली नाही.
यादी नाही.
बरं, परत देऊ, काय अडचण नाही.
अगोदर आणलेली वापस करा आणि त्याच्यानंतर घ्या. आणि मागची सुद्धा क्रमवारी विचारून घ्या लोकांना.
त्याला जेवढे सहमत आहेत त्याची.
आणि ज्यांना अडचण आहे त्यांनी लेखी द्यावं. कोणा कोणाचं काय अडचण आहे आपण बीडीओ साहेबाला विनंती करू की काही लाभार्थी अतिशय गरीब आहेत आमच्या इकडे, त्यांना देण्यात यावी. अजून वाढून घरकुल
विषय दुसरा
काढतो मी आधी, बोला तुम्ही विषय विषय मांडा तुम्ही आधी.
अहो, अडचण सगळ्यांनाच आहे ना, काय अडचणीचा मुद्दा आहे म्हणूनच प्रश्न चालू आहे ना.
बंद करा
बंद करा आता.
बंद करा सगळे.
साहेब, आपला देश स्वातंत्र्य होऊन जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष झाले, अजून आमच्या समाजाला स्मशानभूमी नाही.
त्याचं काय करायचं सांगा? कारण आता जर इथं आमचे मडे पुरले तर शेतकरी काय करते, त्याच्यावर नांगर घालतात, नांगर. आता ह्यो विषय आम्हाला कलेक्टर पर्यंत जाण्याचा पर्यंतचा टाइम आणू नका.
जावंच लागणार आहे आपल्याला कलेक्टरकडे, उपोषण नसतं बसावं लागेल.
मी तुम्हाला तेच सांगालो की कलेक्टर पर्यंत जाण्याचा आमच्यावर टाइम आणू नका. नाही, बरोबर बोलतोय, काय बोलतोय त्याच्याशिवाय मार्ग नाही हो, सरळ सरळ ऐकत नाही.
मी उत्तर देऊ का?
स्पेशलच सांगणार त्यांना आपल्या मातृ समाजाविषयी.
आपण अ, सन्माननीय आमदार नमिता मुंदडा यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे स्मशानभूमीची मागणी केलेली आहे.
आता मी तुम्हाला एक सांगतो.
सर्वांसाठी कसा का प्रत्येक समाजासाठी?
थांबा, थांबा, थांबा.
तुम्ही करा, तुम्हाला आल्यानंतर तुम्ही ठरवा किंवा तुम्हाला पाहिजे तर.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या सरपंच, तुम्ही आता काय म्हणले की आपण मग मागणी आताच झालेली नाही.
मागणी केलेली आहे, हो. नाही नाही, मागणी मागं झालेली.
कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षापासून मागणीच होती.
नाही, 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 ते ऐका ना सर, त्या पाच वर्षाच्या काळ काळ दहा वर्षाच्या कार्यकाळ झाला, मी त्याच्याविषयी बोलू शकत नाही.
मी- मी आता बोललो.
एवढा गावचा विकास झालेला आहे की आपल्याकडे स्मशानभूमीच नाही अजून, बरोबर आहे का?
हो ना मग.
त्याच्यामुळे आपण मागणी केली, आपण सत्तेवरून आता एक वर्ष झालेलं आहे, आपण मागणी दोन वेळेस केलेली आहे. मग जी बी स्मशानभूमी येईल तुम्ही मातंग समाजासाठी ठेवा, आपण दुसरी स्मशानभूमी अं, इतर समाजासाठी ठेवूयात, किंवा एका ठिकाणी होत असेल तरी काय अडचण नाही. जर तुम्हाला अडचण असेल तर मग तुम्ही
आम्हाला अडचण आहे, कारण का आमच्यामध्ये पुरते
नाही नाही, ती वेगळा विषय, स्मशानभूमीचा विषय सांगायला मी तुम्हाला.
हा, हो ना, स्मशानभूमीसाठी जागा लागते, बाहेरचं काय कंपाऊंड वाढली
जागा लागते शासनाची.
पण नाही, ते करू ना आपण. स्मशानभूमीचा विषय आपण दिलेला आहे, जबाब येईल त्याच्यानंतर स्मशानभूमी होणार आहे. मी तुम्हाला बोलून पण सांगितलं की काम तुम्हाला करायचं आहे स्मशानभूमीचं, आपण मंजुरी आपल्या हातात नसते. शंभर टक्के आपण दिलेलं आहे.
ऐका, स्मशानभूमीचा मुद्दा जे आहे, इतर योजनेमधून तुमचं तुम्ही सरपंच प्रतिनिधी कुठून आणचाल ते आणचाल त्याचा काही विषय. आम्हाला ज्या ज्यावेळेस शासनाने सांगितले, आम्ही महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेमधून स्मशानभूमी बांधकाम आणि सुशोभीकरण ही तीन संख्या टाकले.
दरवर्षी टाकतातच तुम्ही, दरवर्षी आहेच ते आराखडा.
हा? अहो ऐका, दरवर्षी टाकतो, त्याचा प्रस्ताव घेऊन आपण ह्या ह्या ठरावाद्वारे आपण पाठपुरावा करू. प- स्मशानभूमी एम आर जी एस मधून रोजगार सेवक सांगतील.
स्मशानभूमी ऐका ना, स्मशानभूमी म्हणजे ते हे शेड नाही पाहिजे, जागा जागा पाहिजे.
हा. जागेच आपल्याकडे नाही.
तर ते जागेची
जागा नाही, जागेचा
जा, तुम्ही जागा उपलब्ध करून घ्या ना.
दोन मिनिट ए बाप्पा, ए ए बाप्पा, दोनच मिनिट, दोन मिनिट. ज्यावेळी गाव पुनर् हे पुनर्वसाहित झालं त्यावेळी अं, शासनाचा काय आराखडा असेल ना स्मशानभूमीचा काही, त्यावेळीचा काय असेल ना काही?
माझ्याकडे काय नाही दिलेलं.
कसं काय नाही? दप्तर तुमच्याकडे आहे ना, दप्तर तुमच्याकडे आहे ना आता सध्याच.
ग्रामपंचायत
यापूर्वी ग्रामपंचायतचं
यापूर्वी अहो, गावाचा आराखडा असेल ना तुमच्याकडे, गावाचा आराखडा असेल ना, कागद असेल ना तुमच्याकडे?
त्याचा कागद द्यायचा का तुमच्याकडे?
हा,
स्मशानभूमी मिळाली किंवा नाही मिळाली
द्या ना त्याचा पाठपुरावा करता येईल.
हो, पाठपुरावा करू,
म्हणून साहेब
पाठपुरावा करू.
काय अडचण नाही.
विषय
आणि साहेब, एक मिनिट. हे जे स्मशानभूमीचा विषय आहे, जागा उपलब्ध करून देण्याबाबतचा
जागा जागा आणि प्लस स्मशानभूमी दोन पाहिजेत आपल्याला, एक
स्मशानभूमी कंपाऊंड. जागा उपलब्ध असं लिहा, स्मशानभूमी म्हणजे शहर नाही हा.
जागा कशी नाही?
जागा उपलब्ध मातंग समाज
नसली तर उपलब्ध करून द्या.
कंपाऊंड.
जर जागा नसेल तर उपलब्ध करून द्या.
शासनाची जागा आहे ना भरपूर. जर नसेल.
हा थांबा, ही- थांबा जरा, ही मेन मुद्दा आहे.
शासनाची जागा आहे ना भरपूर.
शासनाची जागा आहे.
अहो, आहे पण आपल्याला ते
तर मी तुम्हाला सांगतो, ऐका, जागा नाही म्हणताय ना तुम्ही?
नाही, मी म्हणत नाही जागा नाही, हे शासन ठरवणार आहे.
हा, आपल्याकडे जागा भरपूर.
राशनच्या संदर्भात आपल्याकडं वारंवार तक्रारी येत असतात.
जिंदगीतली पहिली
तर आता आपल्याला सगळ्याच गोष्टी स्वच्छप्रमाणे करायच्यात आणि काही लोकांना करून घ्यायच्यात. त्यांना शुभेच्छा आहेत. पुढच्या पाच पंचवीस वर्ष आम्ही इथंच असणार आहेत आणि असाच तुमचा विरोध कायम असावा या तुम्हाला शुभेच्छा. तर अ, राशन दुकानदार अ, गुजर साहेब यांनी आम्हाला जे आता ह्या वेळेसचा अ, हे दिलेलं आहे, त्याच्यात आपल्याला चौवेचाळीस क्विंटल राशन आलेलं आहे. जर लोकांची मान्यता असेल थोडं कमी राशन घ्यायला तर आपण ते वाटू शकतो आजच्या तारखेपासून. आणि जर असा कोण पठ्ठ्या असेल की जो राशन आणून सुरळीत वाटू शकतो इथून पुढं, तर आमच्या ग्रामपंचायतची अजिबात हरकत नाही. कुणीही समोर येऊन तो कारभार त्यांच्याकडे घ्यावा. ज्यांना जनतेचं खूप कल्याण करायची आशा आहे त्यांनाही सुद्धा माझी विनंती आहे.
तुम्ही कुणाला बी द्या, पण व्यवस्थित द्या.
नाही, तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही करा.
तुम्ही करा, कुणाला द्यायचंय पण एक करा, प्रत्येक महिन्याला तुमचं असं जे बोलणं आहे ना, ते राहू द्या लक्षात तुमच्या.
आता तुम्हाला विचारलं ग्रामसभेत. नाही, नाही, ग्रामसभेत ठरवा.
प्रत्येक महिन्याला हे घ्या असं.
हो.
प्रत्येक महिन्याला पंधरा पंधरा दिवस रेशन उघडं पाहिजे. एक दोन दोन दिवसात वाटप होत नसते.
नाही, तुम्ही नियम सांगायचे. तुम्ही घ्या.
एक दिवसात वाटप नाही होत.
तुम्ही चालवायला घ्या. नियम सांगायचे नाही.
तुम्ही- आम्ही- मी सांगणार, मी ग्रामसभेत आलो, मला तुम्ही जे विषय तर तुम्ही पंधरा दिवस वीस रेशन दुकान उघडं ठेवा.
चालवायला घ्या. चालवायला घ्या. चालवायला घ्या. चालवायला घ्या. चालवायला घ्या. चालवायला घ्या आणि वाटून दाखवा.
दोन दिवसात संपलं नाही.
कसं मला दिलाय किंवा कोण तयार असेल तर वाटा.
तुम्हाला इथं येऊन अंगठे घ्यावं लागतील, इथंच घ्यावं लागतील आणि माल द्यावा लागेल. अंगठे घ्यायचे दोन महिने, माल द्यायचा एक महिना.
त्याच्यामध्ये एक म्हणणं आहे, त्याच्यामध्ये एक म्हणणं आहे किंवा निविदा काढा त्याची आणि ती लय प- अं, नितळ कारभार करणार आहेत.
त्यांना
बरा म्हणा निविदा, निविदा बरा म्हणाव आणि द्या आणि चालवा.
काय टेन्शन घेऊ करते लोकं.
आणि पुढे सांगतो त्याच्यात. एक मिनिट.
शंभर टक्के करते लोकं.
ग्रामपंचायतचा ठराव
ह्यांच्यापेक्षा चांगला कारभार पर्यंत होत नाही तोपर्यंत दर महिन्याला द्यायला सांगा. आणि इथं अंगठे घ्यायला सांगा.
कसं देणार? देणार कसं?
घरोघर जाणी- जाऊन नाही.
नाही, देणार कसं?
घरोघर जाऊन अंगठे घेऊ नका.
देणार कसं? देणार कसं?
तुम्ही त्याच्या दोन दोन महिन्याचे अंगठे घेतात, एक महिन्याचा माल देतात.
देणार कसं? मग येतच आहे, चौवेचाळीस क्विंटल आलाय, कसं द्यायचा?
तुम्ही घरोघर घ्यायचे नाही जाऊन.
नाही, नाही, तुम्ही भरमायचं नाही.
रस्ते अंगठे घ्यायचे नाही.
चौवेचाळीस क्विंटलला चौवेचाळीस क्विंटलला साठ टक्के घेऊ शकत नाहीत आपण, देऊ शकत नाहीत.
रस्ते अंगठे घ्यायचे नाही. बस.
ए तू वाट तुला दिला आजच. हे
बाकीच्यांना कोणी बोलायचं नाही.
तुम्ही उठा की सांगा त्यांना.
सरपंच अध्यक्ष असतो. चला
दिवस जसा तसं चालू आहे, कुणी येईल नाही येईल तिथं काय आपल्याला काय उघडं करून बसायचं.
व्यवस्थित सांगा, अंगावर जाऊ नका. पदाधिकारी
अंगावर नाही जात. गावानं बघितलंय कोण दादागिरी करायले, कोण बोलायले. आम्ही संयमानं आणि नियमानं बोलायलो, आम्ही संयमानं नियमानं बोलायलो. तुमच्याकडून चुका व्हायला, तुम्ही दादागिरी करायला, तुम्ही अंगावर यायला, हे लक्षात ठेवा. गाव बघायले गाव का साहेब, आठ दिवस चालू ठेवा. ऐका, आणि ह्याची म्हणतात ऐंशी टक्के कंप्लीट, राशन यायच्या अगोदर हे कंप्लीट करतात अंगठे घेऊन. हे चुकीचं आहे, लोकांना समजत नाही म्हणून तुम्ही फायदा घेऊ नका त्यांचा. एक एक महिन्याचा माल गायब करू नका. हा लोकांना तुम्ही अंगठे घेतले त्यावेळेस अंगठे द्या, हा, त्यावेळेस द्या माल. अंगठा घेऊच नका ना तुम्ही, अगोदर कशाला घ्यायला? अंगठा घेतला की एका
हो ऐका, सगळ्या ग्रामस्थांना एक माझी नम्र विनंती आहे. हे मी आल्यापासून राशनचा मुद्दा आहे, मान्य काय, पण ह्या विषयाला त्यांनाही काय जी वरी अडचणी आहेत ते आम्हाला सांगितले. पण आज एक काम करून त्यांच्या मते आज पहिलेच वेळ ह्या विषयावर सविस्तर चर्चा व्हायला लागले. त्यांचं म्हणणं काय, आता जे काय कोटा आले ते किमान आठ दिवस त्यांना, आठ ते दहा दिवस इथं ग्रामपंचायत समोर बाजूलाच त्यांचं दुकान आहे, मी स्वतः त्यांना सांगतो चालू ठेवायला लावतो. आणि जे काय माल कमी येतंय तुम्ही काय करा, ज्याचे अंगठे काय जे तुमच्या अडचणी आहेत, जेवढा माल आला तेवढं जे काय रीतसर पाच किलो येऊ दोन किलो त्या सभासदाप्रमाणे वाटप करा. आणि ह्याच्यानंतर ह्याच्यापासून बी काही जरी प्रगती नाही झाली, आज मी काय ठराव घ्यायला तयार आहे, पण ह्यांना एक संधी देऊन तुमच्या नागरिकांना जरी आलो सुव्यवस्थित आणि सगळेजण एक तहसीलदार साहेबाला निवेदन देऊ, आपल्याला माल कमी पडते आणि त्याप्रमाणे पुढील ह्याच्या जरी वाढीव माल मिळाला तर सगळ्यांना मिळेल.
हे म्हणणं होतं वाढीव मागवा, कमी पडते बाबा.
नाही नाही होत नाही. मी तुम्हाला सांगतो ना, गेल्या वेळेस आपण प्रयत्न केले दहा क्विंटल माडून मागता. दरवेळेस आपण कुणाला यंत्रणेला फोन करू शकत नाही की आपल्याला जेवढा आवश्यक माल आहे तेवढा द्या.
अहो जेवढा जास्त नका देऊ, तुम्ही का उपकार करला? तुम्ही तुम्ही जेवढा येतं तेवढाच द्या, तेवढाच द्या माल.
आम्ही देणार आहे, जेवढा येणार
तेवढाच द्या.
ए बरं तुम्ही दोघांनी बोलायचं नाही, बाकीच्या गावाचे काय प्रश्न आहेत सविस्तर त्यांचे उत्तर मिळू द्या. तुम्ही दोघांनी गप्प बसला.